कुंभमेळ्याच्या आर्थिक बचत करण्याच्या उद्देशाने Nashik महानगरपालिकेचा यावेळेसचा पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी घेतला आहे. महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात बचतीला प्राधान्य देण्यासाठी त्यांनी काही कठोर पावले उचललेली असून त्यातच एक भाग म्हणून अनावश्यक खर्च कमी करण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. Nashik महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे पुष्पोत्सवासाठी सत्तेचाळीस पूर्णांक सदोतीस लाख रुपयांचा खर्च अपेक्षित होता. हा उत्सव सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान होणार होता. मात्र सध्याच्या परिस्थितीत महत्त्वाच्या विकास कामांसाठी निधी राखून ठेवण्याची गरज लक्षात घेऊन हा खर्च टाळण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आयुक्त खत्री यांनी पुष्पोत्सवाच्या निविदा प्रक्रियेला मान्यता दिली असली तरी कार्यारंभ आदेश दिला नसल्यामुळे त्यांच्या कधीही रद्द करण्याचा निर्णय त्यांच्या हाती होता. त्यामुळे आर्थिक शिस्त पाळत आणि कुंभमेळ्यासाठी निधी उपलब्ध ठेवण्याच्या हेतूने त्यांनी पुष्पोत्सव स्थगित केला आहे. पालिकेचा हा निर्णय आर्थिक सुजाणपणाचा असल्याचे अनेक जाणकारांनी मत व्यक्त केले आहे. कुंभमेळ्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असल्याने अशा प्रकारचे खर्च टाळून त्यांचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो. त्यामुळे पुष्पोत्सव रद्द करण्याचा हा निर्णय योग्य की अयोग्य यावर आता नागरिक आणि प्रशासन यांच्यात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहे. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.